माजी आमदार कैलास गोरंट्याल यांच्या उपस्थितीत पत्रकारांचे उपोषण मागे. महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी दिलेल्या अपमानास्पद वागणुकीवर कोणतीही कारवाई झाली नाही. त्यामुळे मागील दोन दिवसापासून पत्रकार आमिर खान आणि सुनील भारती उपोषणाला बसले होते. मात्र आज माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी मुख्यमंत्र्यांच्या कानावर ही गोष्ट टाकण्याचे आश्वासन दिल्यानंतर हे उपोषण मागे घेण्यात आले. जालना येथील पत्रकार सुनील भारती यांना महावितरण कर्मचाऱ्यांनी अपमानास्पद वागणूक दिली होती. या प्रकरणात त्यांनी वरिष्ठांकडे तक्रार करून संबंधित विरोधात कारवाईची मागणी केली होती. मात्र या प्रकरणात महावितरणच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी अपमानास्पद वागणूक देणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची पाठराखण केली. त्यानंतर दहा ऑक्टोबरपासून पत्रकार आमिर खान आणि सुनील भारती जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसले होते. आज माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी या दोघांची भेट घेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कानावर हा विषय टाकून संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याचे आश्वासन दिले. त्यानंतर त्यांनी जलप्राशन करून आमरण उपोषण मागे घेतले.
अ, सर, आज काही पत्रकारांनी उपोषण उपोषणाला बसले होते. आज तुमच्या हस्ते उपोषण सोडले. काय मागणी आहे आणि काय शब्द दिलाय तुम्ही?
आमचे तरुण मित्र पत्रकार सन्मान्य अमीर भाई, आमचे दुसरे तरुण पत्रकार भारती, हे दोघंही गेल्या काही दिवसापासून उपोषणाला बसलेले आहे. ज्या एम एस सी बीच्या अधिकाऱ्याने त्यांना वर्तणूक चांगली दिलेली नाही आणि त्याचा अपमान झाला, त्यांना निलंबित करा म्हणून ते उपोषणाला होते. मला जेव्हा माहीत पडलं, आमचे मित्र विजय सकलेचा असेल, आमचे पत्रकार मित्र बेग साहेब असेल, यांनी सूचना केली की आपण इथं भेट द्या. भेट दिल्यानंतर मी दोघांची समजूत काढ काढलेली आहे. कालच आमची भारतीय जनता पार्टीची एक मॅरेथॉन बैठक औरंगाबादमध्ये झाली आणि दोन दिवसानंतर मी पालकमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना भेटणार आहे. आपली जी भावना आहे अमीरभाई आणि भारती साहेबांचा, ती भावना आपण त्यांना कळवणार आहे आणि संबंधित व्यक्तीवर कारवाई करावी ही मागणी मी करणार आहे. आणि माझ्या मताला माझा माझा ऐकून त्याने उपोषण विड्रॉल केला, त्याबद्दल मी दोघांचे मनापासून आभार मानतो.